खासदार झाल्यापासून हुसेन कॉलनी आणि न्यायनगरमध्ये कधीच न आलेल्या आणि येथील जनतेच्या समस्येबद्दल काहीच माहीत नसणाऱ्या माजी खासदारांना आता आमदार म्हणून निवडून देऊ नका, असे आवाहन समाजवादी पार्टीचे उमेदवार डॉक्टर गफार कादरी यांनी केले.
काल हुसेन कॉलनी आणि न्यायनगर येथील प्रचारसभेत बोलताना डॉक्टर गफार कादरी यांनी सांगितले की 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळेस असदुद्दीन ओवेसी यांनी त्यांना विधानसभेचं तिकीट देऊन निवडून आणण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांनी आपला शब्द फिरवला आणि इम्तियाज जलील यांना तिकीट दिले. आपली बाजू मांडण्यासाठी मी फक्त त्यांना 5 मिनिट मागितले होते, ते सुद्धा त्यांनी दिले नाही. ज्या माणसाने आपल्या आयुष्याची 10 वर्षे या पार्टीसाठी दिली त्याला 5 मिनिटे वेळ नाही, तर सर्वसामान्य माणसाला ते काय वेळ देतील असा सवाल त्यांनी यावेळेस केला. तुम्ही जर या विधानसभेत मला निवडून द्याल तर मी मुलांसाठी मोफत शिक्षण, तरुणांसाठी रोजगार, चांगले रस्ते, या भागासाठी ड्रेनेजची व्यवस्था तसेच रोगी लोकांसाठी चांगले दवाखाने उभारण्याचं आश्वासन दिले. तसेच आमदारांना दर महिना मिळणारा 2,60,000 रुपये हा पगार गरजू लोकांमध्ये वाटण्याचं आश्वासन दिलंय. माझ्या प्रयत्नांमुळेच वंचित आणि MIMची युती झाली आणि त्यामुळे इम्तियाज जलील हे खासदार झाले. आपल्याशिवाय कोणीच खासदार किंवा आमदार होऊ नये म्हणून त्यांनी ही युती तोडली, असा आरोपही डॉक्टर गफार कादरी यांनी इम्तियाज जलील यांच्यावर लावला. धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन करू नका, मला दिलेलं मत हे इंडिया आघाडीला जाईल आणि यामुळे आपण जातीवादी शक्तींना रोखू शकतो.